भाजप आमदार सुरेश दस यांनी मंत्री धनंजय मुंडे यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन गुप्त भेट घेतल्याचे आता उघड झाले आणि यामुळे एकच खळबळ माजली धनंजय मुंडे यांना रात्री उशिरा रुग्णालयात नेले होते त्यामुळे नेमकं काय झालं याची विचारपूस करण्यासाठी मी त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली तब्येतीची विचारपूस केली असल्याचं दस यांनी सांगितले तब्येतीची विचारपूस करण्यात गैर काय आहे असा सवालही सुरेश दस यांनी पत्रकारांना केलाय पाहूयात ॲडमिट केलं दुसऱ्या दिवशी झाकून लपून नाही दिवसा म्हणजे मी त्यांच्या स्वतःच्या निवासस्थानी भेटायला गेलोलो त्यांच्या निवासस्थानी भेटलो तब्येतीची विचारपूस करायला तब्येतीची विचारपूस आणि लढा हे दोन वेगवेगळे वेग प्रकार आहेत लढ्यामध्ये आम्ही त्यांचे म्हणजे त्यांच्या विरोधातच राहणार फक्त तब्येतीची तब विचारपूस करायला गेलो तर त्याच्यात गजब करण्यासारखं काय 54 10 पुळे आणि खूपच पण बेड जास्त 52 पुळे साहेबंच आता भेट हुई तुम्ही 52 पुळे आणि 52 पुळे साहेब आणि माझे आता भेट हुई बावन पुळे साहेबाने म्हणाले साहेब जो साहेब असे म्हणाले की माजी धनंजय मुंडे आणि दस यांची त्यांनाच बोला मला विचारू नका मी जे परवा त्यांना भेटायला गेलेलो आहे जे धनंजय जे मुंडे यांच्या तब्येतीची चौकशी करायला गेले आहे आणि तब्येतीची चौकशी करणं याच्यात गैर नाही संतोष देशमुखचा लढा आणि तब्येतीची चौकशी चौकशी याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा काही संबंध नाही रुपया करड नाही मनाची मध्यस्थी नाही का नाही रात्रीच्याला दवाखान्यात नेलं होतं दवा बरने ने ने का दवाखान्याला भरणे मामाने दवाखान्यात नेलो होता अशी मला माहिती मिळाली म्हणून मी त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना भेटून आलो पुढे काय काही चर्चा झाली नाही फक्त तब्येतीची विचारपूस केली माझा मी निघून आलो पण साडेचार तास फक्त तब्येत साडेचार तास कोण म्हणलं बावनकुळे साहेब बावनकुळे साहेब म्हणले तर बावन माझ्या आणि त्यांचे त्यांच्या निवासस्थानी भेटलो आदल्या रात्री नंतर परवाची गोष्ट आहे मला मी भेटलो आणि भेटल्याच्या नंतर पुन्हा एकदा बाहेर आल्यावर मी काय केलंय हे तुम्हाला तुम्हीच पाहून घ्या पुढच्या एक दोन दिवसात आणखी नवीन काही मी सांगणार आहे त्यावेळेस तुम्हाला कळेल मुद्द्याचा राजीनामा घेणार नाही धनंजय मुंडेचा राजीनामा मागितला हे बघा मी अजून मागितलेला नाही मी हे पहिल्यापासून म्हणतो त्यांचा राजीनामा कोण मागत आणि सर्व लोक इतर लोकनामा मागत आहेत त्यांचा पक्ष त्यांच्या पक्षाचे वरिष्ठ त्यांच्या बरोबर राहत आहेत आणि त्यांचा राजीनामा घेणं न घेणं हे सर्वस्वी अजय दादा पवार यांच्या हातात आहे लढा स्वरूप राहणार आहे लढा हे लोक फाशीवर जाईपर्यंत राहणार आहे